कसबे सुकेणे येथील जय जनार्दन मंडप व्यवसाय असणारे नंदू भंडारे यांच्यावर झाला प्राणघातक हल्ला. त्यांच्या गाडीची पण केली तोडफोड. काही चूक नसताना त्यांच्यावरती झाला हल्ला. काय आहे प्रकरण बघा.
मी जय जनार्दन मंडप डेकोरेटर्स, कसबे सुकेणे, नंदू भंडारे. माझा गेल्या 10-15 वर्षापासून व्यवसाय आहेत. माझं रात्रीचं जाणं येणं जास्त असल्याकारणाने माझी 11 तारखेला पिंपळगाववरून ऑर्डर आवरून दोन्ही तिन्ही गाड्या भरलेल्या होत्या. मी 11:30 वाजता सुकेणे स्टँडकडून माझ्या गोडाऊनकडे चाललो असताना पोलीस स्टेशनच्या जो मेन हे हाऊत आपलं हे काय म्हणतात त्याला, बसण्याचं जागा आहे तिथं पोलीस स्टेशनच्या समोर सलीम नावाचा पोरगा आणि विकी हे दोघंजणं दारू पित होते. आमची गाडी जात असताना पहिल्या गाडीच्या आयशरवर तिकडून त्यांनी खूप जोरानं बिअरची बाटली फेकून मारली. ती ड्रायव्हरच्या न लागता गाडीच्या आरशाच्या लागली चालूमध्ये. या गाड्या एकदम एकामागे एक उभ्या राहिल्या. मग आम्ही त्याच्याजवळ जाऊन जाब विचारली, अरे काय असं? तो म्हणे मी नाही. म्हणलं अरे तुम्ही दोघं इकडे दुसरं कोण आहे? त्याच्यात विकी म्हणे जाऊ द्या काका म्हणे चुकून झालं. अरे म्हणलं विकी असं चालत राहतं का? मी कधी तुम्हाला कधी काही त्रास देतो का? काय तुमचं म्हणणं? त्यांनी काहीच न ऐकता खूप बाचाबाची झाली. ते म्हणे जाऊ द्या जाऊ द्या. म्हणून मी त्या विकीच्या शब्दाला मान दिला आणि माझ्या ड्रायव्हरनं आम्ही आमच्या गोडाऊनला गाड्या खाली करायला निघून गेलो. पण दुसऱ्या दिवशी माझा प्रोग्राम रोही धारणगाव येथे होता. येत असताना प्रोग्राम चालू होता तिथे माझा सर्व आवरून मी तिथून 10-10:30ला माझे 5 मजूर घेऊन कोकणगाव येथे माझा दुसरा कार्यक्रम होता. त्या कारणाने मी तिथून शार्प 11:30 वाजता कोकणगावला चाललो असताना गावाच्या खालती राजवाड्याजवळजवळ 70-80 जणांचा मॉब उभा होता. मी फार जवळ आलो, मला काही चान्स नव्हता. मला वाटलं काही चालू असतं, कधी मध्ये चालू असेल, आपला काही संबंध नाही, आपण कडेनं निघून चालला. मी कडेनं चाललो होतो, पण त्या मॉबमधून माझ्या याची खिडकी उघडी होती दरवाजाची, ड्रायव्हर साईडची. लक्ष्मण कर्डक नावाच्या मुलाने इतका जोरात आवाज दिला, बाबा हा नंदू भंडारे म्हणे, हा नंदू भंडारे असं. आणि तेवढ्या याच्यात तो मॉबमधून इतके फास्ट पळत आले आणि नवनाथ कर्डकच्या हातात मोठा दगड होता, त्यांनी डायरेक्ट माझ्या डोक्यात दगड मारला.
माझी गाडी मी कशी तरी काढीत पळवीत पळवीत पिंपळगावला आलो. सरकारी दवाखान्यात माझे मीच तिथं आलो, टाके टाकले. माझ्या गाडीत 5 कारागीर होते, कोकणगावला उतरून दिले मी जिथं कार्यक्रम होता तिथं. आणि तिथून मी ओझरच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालो. अशा प्रकारे माझ्यावर अतिशय वाईट प्राणघातक हल्ला झाला आहे. गावात जो काय प्रकार झाला अगोदर त्याच्यात माझा काही कवडी मात्र संबंध आणि माझ्या गाडीचं खूप काही लाख रुपयाचं नुकसान केलं आहे त्यांनी मोठ्या मोठ्या दगडांनी. माझ्या गाडीत आज बी दगड आहे. तर मला प्रशासनाला एवढीच विनंती आहे का माझ्यावर खूप मोठा अन्याय झाला एक व्यावसायिक माणसावर. मला याच्यात तुम्हाला विनंती आहे का मला काहीतरी याच्यात दाद द्या, माझं नुकसान भरपाई मला द्या, एवढीच माझी विनंती आहे.